तथापि या विशिष्ट प्रसंगी मी त्याच्या ओठातून एक आवाज बाहेर पडताना ऐकला. मी त्याचे ओठ हलताना पाहू शकलो नाही, परंतु काही शब्द होते जे हवेत दिशाहीन तरंगत होते, जणू कोणीतरी ते ऐकावे या आशेने. विचित्र होते, पण त्यावेळी मला असे वाटले की ते शब्द ऐकून घेणारे कान तिकडे आहेत, फक्त मी ते पाहू शकत नाही. म्हणून मी जरा जवळ गेलो. तो मुलगा काय म्हणत होता ते मला ऐकायचे होते. किमान माझ्या मनातील शंका तरी दूर झाली असती, जी माझ्या मनामध्ये नको नको त्या विचारांची वादळे निर्माण करत होती. आणि मग जेव्हा मी त्याच्या हाताजवळ पोहोचलो तेव्हा मला काहीसे अस्पष्ट शब्द ऐकू आले. मी ठीक आहे आई, हे लोक छान आहेत. मग मी अचानक खिडकीकडे तोंड वळवले आणि कदाचित क्षणभरासाठी मला असे वाटले की एक सावली खिडकीबाहेर पडताना दिसली. त्याच क्षणी खिडकीच्या बाहेरच्या हवेत आंदोलने जाणवली, पण वाऱ्यामुळे होणाऱ्या खिडकीच्या चौकटीच्या खडखडाटात तो आवाज पटकन विरून गेला आणि तो मुलगा माझ्याकडे वळला. मला क्षणभर असे वाटले की मी त्याच्याकडे पाहून त्याला म्हणावं, अच्छा, तर ही गंमत तू आमच्यापासून लपवत आहेस का, की तुला आई आहे? पण मी काही बोलण्याआधी किंवा विचारण्याआधी तो मुलगा मोठमोठ्याने रडू लागला.
आणि नाही, हे रडणे नव्हते जे साधारणपणे त्याच्या वयाची मुले करतात. ते खोटे होते आणि त्यात एक कांगावा जाणवत होता. आणि त्यावेळी त्याचा ऑरा अशुभ वाटत होता हे नक्की. आणि त्या क्षणार्धात मला दिसले डोळे, ज्या डोळ्यांनी मला पूर्वी भुरळ घातली होती ते आता पूर्णपणे काळे झाले होते. आणि मी टक लावून पाहत असताना त्याच्या पापण्या आधीपेक्षा लांब होत गेल्या आणि त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र हास्य होते, ज्यात आनंद काही दिसत नव्हता. ते हास्य म्हणजे प्रचंड दुष्ट अविभाव होता. आणि मला लगेच लक्षात आले की माझ्या घरात मी सैतान आणून ठेवलेला आहे. मी सोफ्यावर अडखळलो आणि खाली पडलो. आणि मग मला ज्योत्स्ना दिसली. काय झालं इथे? ती किंचाळली. तू ठीक आहेस ना शेंद्री? शेंद्री? मी इथे जमिनीवर पडलो होतो आणि तिला फक्त त्या सैतानाची काळजी होती. मी उठून बसलो. माझ्या तोंडात शब्द आले, पण ते घशातच अडकले. समोर साक्षात कृष्ण आणि यशोदा यांच्यातील ममतापूर्ण प्रसंग भासेल असे दृश्य माझ्या समोर होते. शेंद्री पुन्हा त्याच्या निरागस रूपामध्ये आला होता. ती त्याच्या ममतेत इतकी आंधळी झाली होती की माझ्या डोक्यातून रक्त येत होते हे सुद्धा तिला लक्षात आले नाही. ज्योत्स्ना त्याच्या प्रेमात झपाट्याने वेडी होत चाललेली होती आणि मी मात्र त्यानंतर त्याच्यासोबत एकटे राहण्यास नकार दिला होता. तिने मला एक दिवस सांगितले, तो आपलाच मुलगा आहे. हो, आपल्याकडे तो परत आला आहे.
तुम्हाला ओळखता येत नाही का, मूर्ख बाई? मी ओरडलो. मेलेली माणसं परत येत नाहीत. अहो, जरा त्याच्या गोड आणि निरागस चेहऱ्याकडे पहा. तो माझ्यासारखाच आहे ना? तो माझा मुलगा आहे. मी त्याची आई आहे. मला ठाऊक आहे, त्याला माझ्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. तो आपला मुलगा नाही आहे. मी परत ओरडलो. मी माझे हात दोन्ही कानावर ठेवले आणि बाहेरच्या खोलीत निघून गेलो. मी पंख्याखाली उभा होतो, तरीसुद्धा मला अगदी दरदरून घाम फुटला होता आणि माझ्या हृदयाचे ठोके जलद गतीने वाढलेले होते. आणि त्या संध्याकाळी पुन्हा एकदा तेच घडले. मी पेपरातला एक विशेष मनोरंजक लेख वाचण्यात मग्न झालो होतो, तेव्हा मला अचानक माझ्या शेजारी अगदी जवळ जोराजोरात श्वासोच्छवासाचा आवाज ऐकू आला. मी डोळे वर केले आणि चरकलोच. तो मुलगा माझ्या शेजारी सोफ्यावर बसला होता. अगदी इतका जवळ की त्याच्या बसण्याने मला अवघडल्यासारखे वाटत होते. तुम्हाला मी आवडत नाही? त्याने विचारले. तुम्हाला मी का नाही आवडत? मला वाटले की तुम्ही खूप छान आहात. हे काही लहान मुलाचे बोल नव्हते. आवाज त्याचाच होता, पण त्याच्या बोलण्याच्या मागची उत्कटता ही एखाद्या प्रेमभंग झालेल्या वेडसर प्रियकराची आहे असे वाटले. त्याला उत्तर द्यायला मला शब्दच सापडत नव्हते. का सर, तो म्हणाला, तुम्ही मला माझ्या आईजवळ का राहू देत नाहीत? मग तो माझ्या आणखी जवळ आला त्याचा छोटासा पण कातळासारखा कोपर त्याने माझ्या मांडीत खुपसला. हे माझंही घर आहे, तुम्हाला माहीत आहे का? त्याचे बोलणे पुढे सुरू राहिले. आतापर्यंत हे का लक्षात आले नाही तुमच्या सर? कोण? तुझी आई कोण आहे? मी विचारले. माझे इतके दिवस लपवून ठेवलेले विचार शब्दात रूपांतरित झाले. माझी आई एक चेटकीण आहे, एक छान चेटकीण. त्या क्षणी मी काही बोलणार इतक्यात ज्योत्स्ना बाथरूममधून बाहेर आली आणि सोफ्यावर त्या मुलाच्या शेजारी बसली आणि कापऱ्या आवाजात ती म्हणाली, तुम्हा दोघांना एकत्र पाहून मला खूप आनंद झाला. हा एक अतिशय आनंदाचा क्षण आहे, नाही का? तिने त्या मुलाला आपल्या मांडीवर घेतले आणि त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव उमटले आणि ते स्मित पाहिले की ते किती समान आहे हे पाहून मला भीती वाटली. परंतु त्याचे डोळे ज्या प्रकारे बदलले ते मला अधिक भीतीदायक वाटले. पुन्हा तेच घडत होतं आणि यावेळी ज्योत्स्नाचे डोळेसुद्धा त्या मुलाच्या बरोबरीने काळे झाले आणि त्या दोघांच्या चेहऱ्यावर एक विचित्र हास्य उमटले, जे एखाद्या छायाचित्रात दिसते त्याप्रमाणे गालावर गोठले होते. त्या क्षणी ढगांचा गडगडाट आणि विजेचा कडकडाट झाला. पुढे काय झाले मला काहीच कळले नाही. नंतर त्याच रात्री मी ज्योत्स्नाच्या बाजूला झोपलेला होतो. मध्यरात्री मला जाग आली. मी बेडरूममधून बाहेर पडलो आणि शेंद्री ज्या खोलीत झोपला होता त्या खोलीत गेलो.
घरात लपलेल्या सावल्यांपेक्षाही अलगद, आवाज न करता मी हळूच त्याच्या खोलीच्या दारापाशी आलो आणि ढकलून ते उघडले. शेंद्री काही साधेसुधे प्रकरण नव्हता. एकदा रुळला की घरातला उंदीर काहीही उपाय करा, परंतु घरातून चटकन निघून जात नाही. तसंच होतं त्याचं. मी ठरवलं होतं, झोपेतच त्याचा डाव साधायचा आणि त्या सैतानाचं अस्तित्वच संपवून टाकायचं. त्यासाठी मी आमच्याकडे असलेली महात्मा गांधीची पितळीची मूर्ती शोकेसमधून हातात घेतली होती. कितीही विसंगती, हिंसक कृत्य करण्यासाठी आज मला अहिंसेच्या महान पुजाऱ्याच्या मूर्तीची मदत घ्यावी लागणार होती. संकटात सापडलेला सामान्य माणूस अनेकदा आपले सिद्धांत बाजूला ठेवून आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. मीही तेच करत होतो. पण नियतीच्या मनात काहीतरी निराळेच होते. कारण मी दार ढकलले तेव्हा शेंद्री झोपेत नव्हता. तो गादीवर बसला होता. त्याचे डोळे गंभीर नजरेने दाराकडे टक लावून पाहत होते. बहुतेक तो माझीच वाट पाहत होता. अंधार असूनही मला त्याच्यातल्या काळ्या सावलीची जाणीव झाली. मग तो माझ्याकडे पाहून तिरस्कृतपूर्ण हसला. तेच हास्य जे मला अनेक दिवसांपासून झोपू देत नव्हते. आणि त्याच्या चेहऱ्यावरचे निरागस भाव आता नाहीसे झाले होते आणि एक दुष्ट परिपक्व सैतान माझ्याशी बोलत होता.
तुम्ही इथे काय करताय सर? आणि मला काही कळायच्या आत त्याने मोठा आ वाचला आणि त्यातून एक भयंकर किंकाळी बाहेर पडली. ती किंकाळी इतकी भयंकर होती की तिच्या आवाजाने मृत शरीरसुद्धा घाबरून जाईल आणि कबरीतून उठून बसेल. मी मागे वळून पाहिलं. ज्योत्स्ना माझ्याच मागे उभी होती आणि त्या दोन सैतानांमधील नाते अधिकच स्पष्ट झाले. खोलीत अजिबात वारा नव्हता, तरीसुद्धा तिचे कोरडे केस वाऱ्याने हलत होते. तिचे डोळे शेंद्रीसारखेच काळे झालेले दिसत होते. तिने हसण्यासाठी तोंड उघडले आणि एक गलिच्छ उग्र दर्प तिच्या तोंडातून बाहेर पडला आणि खोलीभर पसरला. इतक्या वर्षाच्या सहवासात मला माझी बायको इतका तिटकारा येण्यासारखी बीभत्स रूपात कधी दिसेल असे मला स्वप्नात सुद्धा वाटले नव्हते. आणि पुढच्याच क्षणी मी जमिनीवर कोसळलो. खेळ खल्लास. माझ्या हातातली ज्योत्स्नाच्या रक्ताने माखलेली पितळेची गांधीची मूर्ती आणि तिच्या टाळूवर पडलेली भली मोठी खोक इतके पुरावे मीच खून केला हे सिद्ध करायला पुरेसे होते. आणि पुढच्याच क्षणी ती जमिनीवर कोसळली. खेळ खल्लास. माझ्या हातातली ज्योत्स्नाच्या रक्ताने माखलेली पितळीची गांधीजींची मूर्ती आणि तिच्या टाळूवर पडलेली भली मोठी खोक इतके पुरावे मीच खून केला हे सिद्ध करायला पुरेसे होते.
हे सगळे घडून येत असताना शेंद्री कधी माझ्याजवळ आला, तिच्यावर त्याने कधी वार केला आणि कधी एखाद्या डोमकावळ्याप्रमाणे तो खिडकीची काच फोडून उडून गेला ते मला कळले सुद्धा नाही. ते आजही मला नपुंसक म्हणतात आणि आता त्यात वेडाखुणी या अधिकृत विशेषणाची भर पडलेली आहे. या असायमलच्या अंधार कोठडीत तितकाच अंधार आहे जितका अंधार आता माझ्या आयुष्यात पसरलेला आहे. मी फक्त दिवस ढकलतोय, कारण त्यांनी मला वेडा ठरवून जन्मठेपेची शिक्षा सुनावली. फाशी दिली असती तर फार बरे झाले असते. दोसनाचा निष्कारणच बळी गेला ही सल कायम माझ्या मनात राहील. पण तिला तसल्या बीभत्स रूपात जगवत ठेवण्यापेक्षा मुक्ती मिळाली तेच बरं झालं. पण मी एवढं स्पष्टीकरण द्यायची काहीच गरज नाहीये. मी आता ठीक आहे, एकटाच बरा आहे आणि मुख्य म्हणजे समाधानी आहे. कारण मी कुणाला भेटत नाही आणि मला भेटायला कुणी येत नाही. फक्त शेंद्री येतो कधी कधी खिडकीच्या काचातून उडत उडत. त्याला थांबवण्याचा काहीच मार्ग नाहीये. त्याचा चेहरा अजूनही बदामाच्या आकाराचा आणि रेखीव आहे. काळेभोर केस आणि कावळ्यासारखे काळे कुडकुडीत डोळे. आता त्याला कोणापासूनच लपवायची गरज पडत नाही. कदाचित शेंद्री आजही मला त्याचा बाप मानतो. मी जेवायला बसलो की येऊन समोर बसतो. मी नकळत त्याला घास भरवतो. त्याच्या काळ्या आणि निर्जीव डोळ्यात कधीच कोणतेच भाव दिसत नाही. आणि तो जेवण झाल्यावर हसून म्हणतो, सर तुम्ही खूप छान आहात सर.